भाजपचे माजी मंत्री अहिल्यानगर जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते व राहुरी मतदार संघाचे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या निधनानंतर माजी खासदार सुजय विखे पाटील यांनी शोक व्यक्त केलाय ते म्हणाले कालच आपण आमदार कर्डिले यांच्या सोबत होतो हसी मजाक करत आनंदात काल माझ्या निवासस्थानी आम्ही एकमेकांसोबत संवाद साधत वेळ घातला आणि आज सकाळीच अचानक ही घटना घडली आमदार शिवाजीराव कर्डिले हे आपल्यातून निघून गेले यावर अजिबात विश्वास बसत नाहीये कर्डिले यांच्या निधनाने राजकारणात अस्थिरता निर्माण झाली आहे आमदार शिवाजीराव कर्डिले हे माझ्या दृष्टीनं राजकीय गुरु होते त्यांच्या अचानक मृत्यूच्या भाजप आणि महायुतीला मोठा धक्का बसलाय दुःख व्यक्त केलंय प्रतिनिधी अनिकेत गवळी न्यूज टुडे ट्वेंटी फोर अहिल्यानगर आणि मी सन्मान्य कडिले साहेबांना आमच्या विखे पाटील परिवाराच्या वतीने श्रद्धांजली अर्पण करतो आमदार साहेब देखील दुपारी संभाजीनगरला आहे ते दुपारून निघतील माझ्या पूर्ण परिवार असेल दादा कालचा एक व्हिडिओ समोर येतो आहे त्यांची तब्येत काल देखील अस्वस्थ होती तुम्ही हाताला धरून त्यांना पाय रेन खाली मात्र काल शेवटच्या नेमकी चर्चा काय झाली नेमकी आपण गप्पा देखील ते त्यांचं मनक्याचं ऑपरेशन काही कालावधी पूर्वी झालं होतं आणि ते मागच्या दोन दिवसापूर्वी यायचं यायचं रोज म्हणत होते पण काल मग शेवटी ते म्हटले मी आज येऊनच जातो कारण की त्यांना घरी आम्ही निमंत्रित केलेलं होतं त्यांना म्हटलं होतं गर्दीत येऊ नका तुम्ही घरी या म्हणजे तुम्हाला जास्त त्रास होणार नाही आणि मी तो कालचा व्हिडिओ मला एका मुलाने काढलेला होता आणि तो मला पाठवला आज सकाळी मी पाहायलाही देखील तो पण नाही अविश्वस्तीय झालेला आहे सगळं कसं याच्यातून आता मीच एवढ्या मोठ्या शॉकमध्ये आहे की मला याच्यातूनच आता बाहेर यायला वेळेला की चाललं अतिशय आनंदात म्हणजे जोकिंग चालू होतं हसत किंवा आम्ही नेहमी असंच गप्पा मारायचो आणि हे जे सगळं घडलेलं आहे मी आता त्या मी सकाळी उठल्यापासून मी त्या धावपळीत होतो विमान पकडलं इथं पोचलो तर मला असं वाटतं की मी थोडंसं एकदम व्यवस्थित धक्क्यातून मला जो धक्का बसला त्याच्यातूनच आल्यानंतर व्यवस्थित पत्रिका देऊ शकेल त्यावेळेस